नमस्कार, vasai विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. वालीव येथे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचा रस्त्यासाठी आंदोलन. दोन दिवसात रस्ता दुरुस्त करणार, पालिकेचे आश्वासन. संपूर्ण vasai virar शहर महानगरपालिकेमध्ये रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. रस्त्याच्या मधोमध खड्डे पडल्याने वाहन चालकांना वाहन चालविणे देखील मुश्किल झाले आहे. दररोज अपघात होत आहेत व वाहनांना नुकसान देखील होत आहे. वालीव नाईकपाडा व पुढे बर्माशेल पेट्रोल पंप महामार्गापर्यंत रस्त्याची दुरुस्ती करावी यासाठी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे सर्व रिक्षा चालक व पदाधिकारी यांनी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वालीव येथे तीव्र आंदोलन केले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी जयेंद्र पाटील हे देखील उपस्थित होते. vasai virar महानगरपालिकेमार्फत ठेका अभियंता मुळीक यांनी यावेळी आंदोलकांना दोन दिवसात रस्ता दुरुस्त करण्याचे आश्वासन दिले. आंदोलनामध्ये जयेंद्र पाटील, प्रदीप सावंत, महेश मांडवकर, हेमंत धनगर, उदय सनगले, नरेश पाटील, घनश्याम पाटील व मोठ्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
हा जो नाईकपाडा एरियातला जो रस्ता आहे, या रस्त्याला अतिशय मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि आपण पाहताय या ठिकाणी वाहतुकीची कोंडी झालेली आहे. बऱ्याचशे मोटरसायकलवाले या ठिकाणी ऍक्सिडेंट होत आहेत. हा आम्हाला रिक्षा चालकांना प्रश्न पडतो. तर या ठिकाणी रिक्षा चालक आणि सर्व चालक मालक या ठिकाणी अतिशय त्रस्त होऊन या ठिकाणी आज आंदोलनासाठी उतरलेले आहेत. आणि मला वाटतं आज पाऊस पडल्यानंतर कमसे कम महिनाभर झाला, म्हणजे महिना झाल्यापासून आम्ही हा त्रास सहन करतोय. या अधिकाऱ्यांना याची जाग येत नाही का? हे काम कधी करणार अधिकारी? तर आम्हाला ह्या त्रासाला कंटाळून आम्ही या ठिकाणी आज रस्त्यावरती आंदोलन आंदोलनासाठी उतरलेलो आहोत. आणि आज बघूया आपण या महानगरपालिकेतून अधिकारी कोण आम्हाला दाद देण्यासाठी येतं का. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. आज या ठिकाणी ठरल्याप्रमाणे आमचं अकरा वाजता आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये सन्माननीय आमचे लाडके नेते वालीवचे जयंत पाटील साहेब उपस्थित राहिलेले आहेत. मगाशी सुद्धा मी या ठिकाणी थोडंसं संबोधित केलं आणि जयंत साहेबांनी या ठिकाणी महानगरपालिकेत आमच्या अधिकाऱ्यांना फोन करून या ठिकाणी बोलावलेलं आहे. त्या त्या शब्दांना मान देऊन या ठिकाणी मुलिक साहेब ना या ठिकाणी मुलिक साहेब या रस्त्याची पाहणी करण्यासाठी आलेले आहेत आणि आम्हाला या ठिकाणी दोन शब्द सांगणार आहेत. मुलिक साहेब, या रस्त्याचा
हे आता रस्ता आहे, बरोबर? या रस्त्याला कसं काय करावं लागेल?
गाड्या भरपूर भरपूर गाड्या जातात, ओव्हरलोडेड गाड्या जातात. तिथे जागेवर टर्न मारावं लागतं. आपण तर त्याची मंजुरी व्हायची टेंडरची. बाय the time आपल्या मला माझ्या पावसाळा, त्याच्यामुळे आपण फिक्स काम तेव्हा करू नाही शकणार. त्यामुळे आपण मग त्याला खडीकरण करून घेऊ, जेणेकरून लोकांना म्हणजे मोटरेबल रस्ता होईल.
आता आता
हे आता हे आता उद्या रात्री, परवा रात्री ना, परवा रात्रीमध्ये वगैरे याला आपण खडीकरण करायला सुरू करू.
साहेब, काल पण आम्ही महानगरपालिकेत गेलो होतो, काल रात्री आम्हाला करतो म्हणून सांगितलं होतं. बघा, एक तुम्हाला मी हे देतोय की आपला हा रस्ता, आम्ही हा नुसतं साधं आंदोलन केलेलं आहे. जर आठ दिवसात रस्ता नाही झाला तर आम्ही तीव्र आंदोलन करू आणि रस्ता रोको आंदोलन करू. याचा त्रास जनतेला होईल.
आता कसा आता कसा झाला माहिती आहे का? हा परमाश्रम पासून परमाश्रम पासून पुरा नागपडा चाले पूरा हा खड्ड्यामध्ये आणि हा विषय आहे ना, हा पूर्ण आता ही गाडी बघा, समोर आल्या ना, ही गाडी स्वतः अशी.
तर परवा या दोन दिवसात या रस्त्याचं काम होणार आहे. तर खरोखरच आम्ही या ठिकाणी आम्हाला शब्द दिलाय. हा,
याचा टेंडर निघालेला आहे, पण आपण काय आता पावसाळ्यात काय पूर्ण ट्रीटमेंट करू शकणारच नाही. त्याच्यामुळे त्याला खडी
म्हणजे तो तात्पुरता.
खडी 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 वगैरे टाक खडी वगैरे टाकून आपण ते रस्ता करून घेऊ.
लवकरात लवकर करा तेवढी विनंती आहे. धन्यवाद. चला, धन्यवाद. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
हे काय बोलायचं आहे तुम्हाला कोणाला काय?
मानव पुढे. या ठिकाणी सर्व आपले मित्र बांधव, सर्व चालक मालक या आपल्या आंदोलनामध्ये सहभागी झाला. तसेच आपल्या वालीवचे पोलीस अधिकारी या आपल्या आंदोलनाची दखल घेत आणि तसेच महानगरपालिकेचे अधिकारी सुद्धा या आपल्या आंदोलनात आले आणि त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. लवकरच अपेक्षा ठेवतो की या रस्त्याची दोन दिवसात ते आपल्याला काम चांगल्या पद्धतीने करून देणार आहे. अन्यथा आपण त्यांना सांगितलेलं आहे की काम नाही झालं आठ दिवसात तर आपण तीव्र आंदोलन घ्यायचं आहे आणि रस्ता रोको आंदोलन आपण करणार आहोत. तर कृपया अधिकाऱ्यांनी त्याची दखल घ्यायचं आणि आमचं काम या ठिकाणी लोकांना त्रास होतोय करून द्यायचं आहे. धन्यवाद सर्वांचे आभार. पोलीस प्रशासन सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद.